श्री स्वामी समर्थ. चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी तीन वाजून तेरा मिनिटांनी सूर्याचा मकर राशीत प्रवेश होणार आहे. दुपारी तीन वाजून सहा मिनिटांनी ते सायंकाळी सहा वाजून सहा मिनिटांपर्यंत हा पुण्यकाळ आहे. या पुण्यकाळामध्ये स्नान, दान आणि पूजा करावी. मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी पहाटे सूर्योदयापूर्वी लवकर उठून स्नान करावे. स्नान करताना थोडे काळे आणि पांढरे तीळ पाण्यामध्ये मिक्स करून स्नान करावे. अंगाला तिळाचे तेल लावावे. स्नान झाल्यानंतर उगवत्या सूर्याला अर्घ्य द्यावे. सूर्याची पूजा करावी. त्यानंतर बाकीची सर्व कामे करावीत. संक्रांतीला सुगड पूजा करावी. सुगड म्हणजे छोट्या मातीच्या मडक्यांना हळदी कुंकवाचे बोटे ओढून दोरा गुंडाळावा. सुगडांमध्ये गाजर, बोरे, उसाचे पेरे, शेंगा, हरभरे, तिळगुळ इत्यादी भरावे. रांगोळी काढून पाट ठेवून त्यावरती वस्त्र अंथरून त्यावरती सुगड ठेवावेत. पाच सुहासनींना वाणवसा करावा. या दिवशी हळदी कुंकू समारंभ करून तिळगुळ वाटावा. प्रत्येकीला वाण म्हणून भेटवस्तू द्यावी. मकर संक्रांत ते रथसप्तमी पर्यंतचा काळ हा पर्व काळ असतो. या दरम्यान हळदी कुंकू समारंभ, दान व तिळगुळ देऊ शकता. दान देण्यापूर्वी देशकालाचा उच्चार करून हा पुढील संकल्प करावा. मम आत्मनः सकल पुराणोक्त फलप्राप्त्यर्थ श्री सवितृ नारायण प्रीतीद्वारा सकल पापक्षयपूर्वक स्थिर सौभाग्य कुलाभिवृद्धी धनधान्य समृद्धी दीर्घायु महेश्वर्य मंगलाभ्युदय सुख संपदादी कल्पोक्त फलसिद्धये अस्मिन मकर संक्रमण पुण्यकाले ब्राह्मणाय अमुकम दानम करिष्ये असा संकल्प करून दान द्यायच्या वस्तूंचे पूजन करावे व दान करावे. ब्राह्मण, गरीब किंवा गरजू व्यक्तींना अन्न, तीळ, गूळ इत्यादी वस्तू दान केल्या जातात. गाय, पशुपक्ष्यांना खाऊ घातले जाते. अशा प्रकारे तुम्ही कोणालाही दान करू शकता. मकर संक्रांतीमध्ये काय करावे? तर मकर संक्रांतीमध्ये नवीन भांडे, गाईला घास, तिळपत्र, गुळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दान करावे. या दिवशी तिळाचे उटणे अंगास लावावे. पाण्यात तीळ मिसळून त्या पाण्याने स्नान करावे. तिळाचा होम करावा. तिळाचे तेल किंवा तुपात तीळ मिसळून हवन करावे. तिळाने तर्पण करावे. तिळाचे भोजन अन्न खावे. तिळाचे वाण करावे. मकर संक्रांतीला ज्या काही नववधू असतील त्यांना हलव्याचे दागिने घालावेत. या दिवशी नवीन जावयाला तिळगुळ देऊन त्याचा मानपान करतात. मकर संक्रांतीला काय करणे टाळावे? तर बघा, मकर संक्रांतीला कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशींच्या धारा काढणे, कामविषयक सेवन ही कर्मे पुण्यकाळात करू नये. पुण्यकाळ हा दुपारी तीन वाजून सहा मिनिटे ते सायंकाळी सहा वाजून सहा मिनिटांपर्यंतच आहे. अशा प्रकारे मकर संक्रांत साजरी करावी. ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.